Smart Ahmednagar News.
अहमदनगरमध्ये वारूळवाडी परिसरात जाऊन एका पत्र्याच्या शेडमध्ये दोन तीन इसम लाल रंगाच्या गॅसच्या टाक्यांमधून निळ्या रंगाच्या गॅस टाक्यांमध्ये गॅस भरताना दिसून आले. सदरची खात्री होताच या ठिकाणी छापा टाकून तीन इसमांनी शिताफीने ताब्यात घेण्यात आले. अहमदनगरच्या वारुळवाडी भागातील हे इसम आहेत. सोहेल शेख याने विचारपूस करता गॅस रिफिलिंगचे व्यवसाय स्वतःच्या मालकीचा असल्याचे सांगितले. घरगुती गॅस सिलेंडर हे जिल्ह्यातील घरगुती गॅसच्या वितरकांकडून घेतल्याचे त्यांनी सांगितले. पंचांसमक्ष पंचनामा करून एक लाख साठ हजार रुपये किमतीच्या एस पी कंपनीच्या घरगुती वापराच्या ऐंशी रिकाम्या गॅस टाक्या, एक लाख चोवीस हजार रुपये किमतीच्या गॅस भरलेल्या गॅस टाक्या, दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या व्यावसायिक वापराच्या एकशे अकरा रिकाम्या गॅस टाक्या, चौदा हजार रुपये किमतीचे विविध कंपनीचे सहा वजन काटे आणि नव्वद हजार रुपये किमतीचे सहा गॅस सिलेंडर रिफिलिंग मशीन आणि मोटार असा एकूण सहा लाख पासष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल व गॅस रिफिलिंग सर्व साहित्य ताब्यात घेण्यात आले. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.